यावर्षी बाप्पांच्या विसर्जनाला आम्ही सगळेच खूपच नाराज झालो. त्याचं कारणही काहीसं तसंच होतं. म्हणजे दरवर्षी बाप्पांचा निरोप घेताना वाईट तर वाटतंच, सगळ्यांनाच वाटतं. पण आम्ही इतके नाराज असण्याचं कारण असं होतं की आम्हाला अनंत चतुर्दशीच्या आधीच बाप्पांचा निरोप घ्यावा लागला. का? चला तुम्हाला बाप्पांच्या आगमनापासून बाप्पांच्या विसर्जनापर्यंतची स्टोरी सांगते. दरवर्षी आम्ही सगळे कुटुंबीय या सणाची खूप आतुरतेने वाट पाहत असतो. गौरी गणपतीचा सण म्हणजे आमच्या घरात दिवाळीपेक्षाही मोठ्या थाटामाटाने साजरा होतो. आम्ही सगळी भावंडं एकमेकांपासून लांब आणि वेगवेगळ्या शहरात राहतो, पण गौरी गणपतीच्या सणाला मात्र सगळे एकत्र येतो आणि मनोभावे गौरी गणपतीची पूजा करतो. म्हणजे येण्याच्या आधी सगळ्यांचे नखरे असतात की यावर्षी यायला जमणार नाही, सुट्टी नाही, परीक्षा आहे, कामावर सुट्टी मिळत नाही आहे अँड सो ऑन. पण बाप्पांच्या आगमनाला मात्र न चुकता सगळे हजर असतात. ही आहे आमची बेला आणि सगळ्यांचं स्वागत ती अशा प्रकारे करते. खूप दिवसांनी किंवा खूप महिन्यांनी आम्हाला बघितल्यानंतर ती आमच्याही पेक्षा जास्त एक्सायटेड असते आणि सगळेजण आल्यानंतर सगळ्यांचं स्वागत अशा प्रकारे होतं. बाप्पा येण्याच्या एक दोन दिवस आधी गावी पोचून आम्ही सगळेजण मिळून डेकोरेशन करतो. त्यासाठी रात्र रात्रभर जागतो. यावर्षीचं डेकोरेशन कसं केलं होतं याबद्दलचाही एक सेपरेट व्हिडिओ चॅनलवर आहे. दिवस रात्र मेहनत केल्यानंतर डेकोरेशन पूर्ण झालं आणि दिसायला अगदी सुंदर दिसत होतं. आणि मग उजाडला बाप्पांच्या आगमनाचा दिवस. सकाळी उठून दारात रांगोळी काढणं हे माझं आवडतं काम. मग आमचे दोन्ही बंधुराज बाप्पांना घेऊन घरी आले आणि त्यांच्यासोबतच छोट्या ताईची फॅमिलीसुद्धा आली होती.
हे बघ, फुलं आहेत बघ तिकडे. मस्त. गणपती बाप्पा मोरया.
मग मोठ्या दीदीने दारातच बाप्पांना ओवाळलं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
आणि फायनली घरात बाप्पांचं आगमन झालं. दरवर्षीप्रमाणेच बाप्पांची मूर्ती अगदी सुरेख होती. बाप्पांचं हे देखणं आणि मनमोहक रूप बघून नजरच काढावीशी वाटत होती.
गणपती बाप्पा
आमच्या घरी दरवर्षी बाप्पांची प्राणप्रतिष्ठा आमची मोठी दीदी करते. गमतीने आम्ही तिला पंडितायन किंवा पुजारीन असं म्हणतो. बाप्पांची मूर्ती त्यांच्या जागी ठेवल्यानंतर दीदीने पूजेला सुरुवात केली.
विष्णुवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, अधोक्षजाय नमः, नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः, एतत् कर्म प्रधान देवताभ्यो नमः, अविघ्नमस्तु नमः. सर्वांनी पाया पडा. आता प्रथम पा पळीत पाणी. सप्तमं विघ्नराजेंद्र धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचंद्र च दशमं तु विनायकं. पूजार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. गंधवहाक्षतः. श्री पार्थिव महागणपते नमः. वस्त्र.
आणि अशा प्रकारे बाप्पांची प्राणप्रतिष्ठा झाली. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून बाप्पांची मनोभावे आरती केली. हा होता बाप्पांच्या आगमनाचा पहिला दिवस. बाप्पांची मूर्ती ठेवल्यानंतर मात्र डेकोरेशनला खरी शोभा आली होती. नाही, ही गोष्ट खरीच आहे. डेकोरेशन तुम्ही कितीही छान करा, त्या डेकोरेशनला खरी शोभा येते ती बाप्पांच्या मूर्तीनेच.
जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां. जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष माम्।
आणि हे आहे आमच्या घरातलं शेंडेफळ, छोट्या ताईची छोटी मुलगी निधी. ऑलराऊंडर आहे बरं, सगळ्याच गोष्टीत खूपच हुशार.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे.
आता हा दिवस होता एकतीस ऑगस्ट, गौरी आगमन. घरात गौराई आली आणि आम्ही सगळ्यांनी मिळून गौरी गणपतीची पूजा केली.
परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम राम.
गौरी आगमन आणि गौरी पूजनाच्या दिवशी आम्ही खूप खूप फुगड्या आणि झिम्माही खेळलो.
झांजू झांजूजी मा झांजू झांजू झांजूजी मा झांजू झांजू झांजूजी मा माणिक्यं मोतिकं न गजे गजे सागवोनही सर्वत्र.
दहा दिवस बाकी सगळं काही विसरून आम्ही बाप्पांची आणि गौराईची मनोभावे पूजा अर्चना करतो. पण यावर्षी असं काही झालं ज्यामुळे आम्हाला अनंत चतुर्दशीच्या आधीच बाप्पांचं विसर्जन करावं लागलं. भावकीतल्या एका व्यक्तीचं निधन झाल्यामुळे बाप्पांची पूजा करता येणार नव्हती आणि त्यामुळे आम्हाला नवव्या दिवशीच बाप्पांचं विसर्जन करावं लागलं. आणि हेच कारण होतं की यावर्षीच्या बाप्पांच्या विसर्जनाला आम्ही सगळेच खूपच नाराज होतो. बाप्पांचा निरोप एक दिवस आधीच घ्यावा लागेल आणि तोही अशा प्रकारे असं कोणालाच वाटलं नव्हतं. सूतक असल्यामुळे आम्हा घरातल्यांना कोणालाच बाप्पांची पूजा व्यवस्थित करता आली नाही. काही का असेना, बाप्पा त्यांच्या आगमनाने दरवर्षी आम्हा कुटुंबियांना जे अनमोल क्षण देतात ते आम्ही कोणीच विसरू शकत नाही.
पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत जड अंतकरणाने आम्ही बाप्पांचं विसर्जन केलं आणि घरी आलो. आता मात्र हे डेकोरेशन आणि घर भकास वाटत होतं. जितक्या उत्साहाने दिवसरात्र एक करून आम्ही हे डेकोरेशन केलं होतं, तितक्याच नैराश्येत सगळं काही आवरलं. पुढच्या वर्षीच्या बाप्पांच्या आगमनाची आस आत्तापासूनच मनाला लागून राहील आणि पुन्हा एकदा आम्ही सगळे कुटुंबीय एकत्र येऊन थाटामाटांनी तो सण साजरा करू.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.